नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे double academy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती एकशे दोन पदाकरिता, त्याची येणाऱ्या काही दिवसामध्ये परीक्षा होण्याची शक्यता आहे. त्याबद्दल आपण त्याकरिता शेवटच्या दिवसात नेमकं अभ्यासाचं नियोजन कसं करावे, कोणकोणत्या विषयाला नेमका जास्त महत्त्व द्यावं, रिव्हिजन कशी करावी, त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये बघा नवीन batches Anganwadi supervisor fast track revision batch start झालेली आहे. यामध्ये आयसीडीएस व संगणक या विषयासहित तुम्हाला सर्व विषय शिकवले जाणार आहेत. बॅचचे जे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स विद्यार्थ्यांना मोफत स्वरूपामध्ये, तसेच लेक्चर जे आहेत अनलिमिटेड आपण पाहू शकणार आहात. या बॅचची जी फी आहे फास्टट्रॅक रिव्हिजन बॅचची फक्त आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयामध्ये तुम्हाला एक्झाम होईपर्यंत व्हॅलिडिटी राहणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर दिलेला आहे. आपण आता जास्त वेळ नाही घेता जे महत्वाचं आहे, शेवटच्या दिवसात अंगणवाडी सुपरवायझर एक परीक्षा दोन हजार चोवीस दोन तीन दोन अडीच महिन्यापूर्वी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचा आता अभ्यास सर्व विषयाचा संपत आलेला असेल सरळ सेवेची. त्यानंतर येणाऱ्या काही दिवसात अंतर्गतची पण जाहिरात येणार आहे. यामध्ये जे विषय आहेत ते आपण पहिल्यांदा समजून घेऊया कोणकोणते आहेत. सर्व मराठी दहा मार्क आहेत, त्यानंतर इंग्रजी विषय. संपूर्ण व्हिडिओ व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे, कारण जर तुम्हाला जर यामधनं पाच दहा मार्क जर तुमचे इन्क्रीज होत असतील तर शंभर टक्के तुमचं अंतिम निवड यादीमध्ये सिलेक्शन होण्याची शक्यता आहे. त्यानंतर जीके आहे, मॅथ रिझनिंग, त्यानंतर आयसीडीएस, पोषण अभियान यामध्ये समावेश आहे आणि संगणक दहा मार्काकरिता. ओके, तुम्हाला आता मार्क्सचं डिस्ट्रीब्युशन माहित असेल. मराठी दहा मार्काला आहे, इंग्लिश दहा मार्काला, जीके वीस मार्काला आहे, त्यानंतर मॅथ रिझनिंग वीस आहे, आयसीडीएस संगणक वीस आणि दहा तीस आणि पोषण अभियान. असे तुम्हाला एकंदरीत जे प्रश्न आहेत शंभर प्रश्न असणार आहेत परीक्षेमध्ये आणि दोनशे गुण. ओके, दोनशे पैकी तुम्हाला जे टार्गेट आहे तुमचं किमान एकशे साठ तरी मार्क पडले पाहिजे, म्हणजे ऐंशी प्रश्न, म्हणजे निगेटिव्ह सिस्टीम नाही याला. टीसीएस कंपनी मार्फत ही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. त्यामुळे एका मार्काला एका प्रश्नाला दोन गुण असणार आहेत. आता अभ्यासाचं नियोजन यामध्ये बघा, आता मराठी जो विषय आहे आता शेवटचे जे तुमच्याकडे आहेत वीस ते पंचवीस दिवस धरून चालायचे आहेत. यामध्ये आता परत आपण सेपरेट नियोजनावरती बोलणार आहोत दोन तीन मिनिटं.
मराठी या विषयामधील जे महत्वाचे टॉपिक आहेत यामध्ये संधी जास्तीत जास्त सराव करायचा आहे. आता तुमच्याकडे तुम्ही सर्व विषय जे टॉपिक आहेत ते वाचून झाले असतील तुमचे, आता फक्त जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करायचा आहे, जे पीवाय क्यू असतील किंवा एमसीक्यू, आणि जिथे अगोदर सॉल्व्ह करायचे आहेत नंतर चेक करायचे किती तुमचे प्रश्न बरोबर आलेले आहेत, कोणता प्रश्न चुकत आहे कोणत्या टॉपिकवरचा. समजा तुमच्या संधीवरचा प्रश्न चुकत आहे, संधी तेवढाच टॉपिक तुम्ही नवीन करायचा आहे आता उरलेल्या दिवसामध्ये. त्यानंतर प्रयोग असेल, जे अवघड टॉपिक आहेत त्या कोणते तुमचे डेफिनेशन चुकत, व्याख्या चुकत असेल, शब्दसंग्रह कोणता मनी वाक्प्रचार मध्ये चुकत असेल, मनी तुम्हाला समानार्थी मनी जर येत नसतील तर त्यावरती भर द्यायचा आहे आता शेवटच्या दिवसामध्ये. आणि जास्तीत जास्त जे क्वेश्चन आहेत पीवायक्यू एमसीक्यू ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर जो नेक्स्ट सब्जेक्ट आहे जीके, यामध्ये व्हास्ट सिलेबस दिलेला आहे तुम्हाला, चालू घडामोडी आहे, इतिहास, भूगोल, राज्यघटना, त्यानंतर बेसिक सायन्स, या सर्व विषयामधील जे महत्व महत्वाचे टॉपिक आहेत. जसं आता आपण अं, इतिहासाचा जर विचार केला तर आधुनिक भारताच्या इतिहासावरती जास्त भर असतो. त्यानंतर महाराष्ट्राचा इतिहास, महत्वाचे समाज सुधारक कोणकोणते आहेत, मा-, गोपाल गणेश आगरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यानंतर महर्षी कर्वे, याविषयी आपण जास्तीत जास्त त्या माहिती रिव्हिजन करायची. तुम्ही जे पॉइंट अंडरलाईन केलेले आहेत, हायलाइट केलेले आहेत, तेवढेच पॉइंट रीड करायचे आहेत. किंवा जे क्लास आता चालू घडामोडीचं मागच्या सहा महिन्यापूर्वीच्या किती सहा महिन्यापूर्वीच्या तुम्ही चालू घडामोडी अभ्यासायच्या आहेत. आणि आपले जे क्लास तुम्ही अटेंड केलेले आहेत ते जो त्यामध्ये जे महत्वाचे तुम्हाला सांगितलेले आहेत नोट डाऊन करून घेतले असतील त्याचं परत एकदा रिव्हिजन करायचं आहे. त्यानंतर पॉलिटीमधील जे महत्वाचे भारतीय राज्यघटना, यामध्ये भारतीय राज्यघटनेचे महत्वाचे वैशिष्ट्य, त्यामध्ये त्याचे स्रोत वगैरे, मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य, मार्गदर्शक तत्वे याचे थोडेसे कलमे आणि थोडं डिटेलमध्ये करायचं आहे. त्यावरती पहिले जे चार ते पाच चॅप्टर आहेत भारतीय राज्यघटनेचे, परत पंचायत राज असेल त्याचं पण तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे. त्यानंतर महत्वाचे कलमे असतील, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालयामध्ये कोणती कलम दिलेली आहे मुख्यमंत्री संदर्भात, त्यानंतर पंतप्रधान, अं, जे घटनात्मक आयोग आहेत आणि आता नवीन घटना दुरुस्ती झालेल्या आहे बघा, एकशे एकोणतीसावी घटना दुरुस्ती, वन नेशन वन इलेक्शन, ती कशा संदर्भात आहे, पास झाले का, कोणती समिती नेमलेली आहे, संयुक्त संसदीय समिती, त्याविषयी आपण करंट रिलेटेड पण याचा अभ्यास करायचा आहे. त्यानंतर जिओग्राफी, महाराष्ट्र भूगोल, तुम्हाला भारताचा भूगोल कमी विचारला जातो सर्व सेवेला. महाराष्ट्राचा भूगोलचे महत्वाचे प्राकृतिक रचना असेल, स्थान, विस्तार, सीमा, त्यानंतर पर्यटन किंवा जे आता नवीन करंट रिलेटेड अपडेट आलेले आहेत त्याविषयी पण तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. त्यानंतर राहिला सर्वात महत्वाचा जो करंट अफेअर्स, चालू घडामोडीचा जो पार्ट आहे, प्रादेशिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय लेवलच्या तुम्हाला चालू घडामोडी विचारल्या जाणार आहेत. सर्वात महत्वाचं आहे यामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, त्या त्यावरती जास्त भर द्यायचा आहे. आणि त्यानंतर जनगणना दोन हजार एकवीस दोन जनगणना दोन हजार अकरा वरती प्रश्न तीन ते चार प्रश्न अपेक्षित असतात. हा महाराष्ट्राचा भूगोलचा भाग आहे जनगणना. ओके, त्यावरती चांगला तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर आयसीडीएसच्या नोट्स वगैरे आहेत अपडेट केलेल्या पाचशे वीस रुपया पाचशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला घरपोच मिळणार आहे. अजून जर कोणी मागितलं नसतील तर तुम्ही मागवू शकता. कम्प्युटरचे महत्वाचे टॉपिक जे ज्यावरती थोडासा काही विद्यार्थी भर देत नाहीत कारण तो थोडासा हार्ड आहे, परंतु आपल्या ज्या नोट्स आहेत नोट्समध्ये संपूर्ण जे महत्व महत्वाचे पीवाय क्यू एमसीक्यू तुम्हाला ऍड करून दिलेले आहेत. हे झालं सर्व विषयाचे पोषण अभियान. नवीन ज्या योजना लॉन्च करण्यात आलेल्या आहेत, लेक लाडकी योजना असेल किंवा लाडकी बहीण योजना असेल, पीक सखी विमा योजना असेल, आता नुकतीच जी लॉन्च करण्यात त्याच्या वयोमर्यादा, वयोगट कोणत्या वयोगटाकरिता करण्यात आलेली आहे, त्याचं ब्रँड अँबॅसेडर कोण आहे, ते सर्व संपूर्ण जास्तीत जास्त योजनावरती भर द्या. नरेंद्र मोदी सरकारच्या ज्या योजना आहेत दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत दहा वर्षामध्ये कोणकोणत्या महाराष्ट्र सरकार असेल किंवा केंद्र सरकारच्या नवीन योजना लॉन्च करण्यात आलेल्या आहेत. उज्ज्वला योजना असेल, अमृत योजना, त्यानंतर मुद्रा योजना कशाला म्हटलं, काय आहे त्याचं वैशिष्ट्य, ते तुम्ही जास्तीत जास्त आरोग्य विभागाशी निगडीत जे आहेत ते पण करणं गरजेचं आहे. एवढं डिटेलमध्ये संपूर्ण विषयाचं तुम्हाला नियोजन सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा अकॅडमीमध्ये बरंच नागपूर महानगरपालिकेमध्ये जे एन एम चे जे जागा निघालेल्या आहेत फिफ्टी सेवन, त्याची पण लिंक सुरू झालेली आहे फॉर्म भरण्याची. याकरिता नवीन बॅच सुरू झालेली आहे तांत्रिक विषयासहित. याची जी फी आहे तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला वन इयर व्हॅलिडिटी, त्यासोबतच स्वच्छता निरीक्षक सॅनिटरी इन्स्पेक्टरची पण जाहिरात प्रसिद्ध होणार, त्याकरिता पण बॅच लॉन्च आहे सर्व विषयासहित. तुम्हाला बॅच जॉईन करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्यावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. तसेच आपण जर नवीन असाल चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तोपर्यंत धन्यवाद, thank you सर्वांचे.